इयत्ता पाचवी या वर्गातील परिसर भाग या विषयाअंतर्गत पाठ क्रमांक सोळा पाणी, पाण्याचा उपयोग, वापर, शुद्ध पाणी, पिण्यायोग्य पाणी, त्याचप्रमाणे परिसरातील जलस्रोतातून आलेलं जे काही पाणी आहे ते अतिशय अशुद्ध असतं. मग जलशुद्धीकरणाची जी पद्धत आहे ती एक या ठिकाणी आपण शैक्षणिक मॉडेल टीचिंग एड्स यातून दाखवलेली आहे. सर्वप्रथम स्थानिक जलस्रोतातून आलेलं पाणी आपण एका मोठ्या टाकीमध्ये निवळण्यासाठी स्थिर ठेवायचं आहे. त्यामध्ये तुरटी फिरवली की ते पाणी निवळतं आणि त्यातील जे काही घाण कचरा आहे तो तळाशी बसतो. त्यानंतर सदर निवळलेलं पाणी पुढे आपण गाळून घेणार आहोत. पुढील टाकीमध्ये हे पाणी जात असताना गाळणी यंत्राच्या साहाय्याने आपण हे पाणी गाळून घेणार आहोत. गाळलेलं पाणी पुढील टाकीमध्ये सोडत असताना ते जर उंचावरून सोडलं तर त्यामध्ये ऑक्सिजन मिसळला जाईल किंवा पंपाच्या साहाय्याने आपण त्यामध्ये ऑक्सिजन मिसळू शकतो. असं ऑक्सिजनयुक्त पाणी पुढील टाकीमध्ये नेऊन त्यामध्ये आपण निर्जंतुकीकरण करणार आहोत. याकरिता क्लोरीन पावडर पाण्यामध्ये योग्य प्रमाणात मिसळून पाण्यातील जंतूंचा नाश केला की हे पाणी निर्जंतुकीकरण झाल्यानंतर आपल्याला पिण्यायोग्य, आपल्याला आरोग्यदायी असं पाणी तयार होतं. अशा प्रकारे छोटी छोटी मॉडेल्स निर्माण करून आपण विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या सर्जनशीलतेचा विकास करू शकतो. त्याचप्रमाणे आपला जो घटक आहे तो विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या प्रकारे रुजवण्यास मदत होते. धन्यवाद.